CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दौऱ्यात जिल्ह्यातील अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील अशी माहिती प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी व जिल्हा अध्यक्ष शहाजी दोडमिसे यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, आगामी निवडणुका अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. तालुक्यातील औद्योगिक वसाहतीचे काम लोकप्रतिनिधींचे अकार्यक्षमतेमुळे रखडले असून तालुक्यातील बेरोजगारी वाढली आहे. तालुक्यातील विकास कामांना गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सकारात्मकता दर्शवली असून त्यांच्या माध्यमातून विकास कामे पूर्ण केली जातील. यावेळी जिल्हा अध्यक्ष शहाजी दोडमिसे म्हणाले की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्नशील आहे. यावेळी उपस्थित माननीय सरपंच बाबासाहेब खोत उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे व एक सांगली जिल्हा अध्यक्षपदी शहाजी दोडमिसे यांची निवड झालेली आहे. आम्ही अजित पवार गटात सामील झालेलो आहोत. अजितदादा पवार गटात सामील व्हायचं कारण का की आजपर्यंत कवठेमहांकाळ तालुक्यात आत्ता सध्याला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर बेरोजगारी असेल तर ते कवठेमहांकाळ तालुक्यात आहे. कैलासवासी आदरणीय राज्यमंत्री शिवाजीराव शेंडगे यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील तरुणांना रोजगारीपासून मुक्त करण्यासाठी कवठेमहांकाळमध्ये औद्योगिक वसाहत चालू केली होती. त्या औद्योगिक वसाहत आता ओसाड पडत आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीने कवठेमहांकाळमध्ये नवीन उद्योग उभा करण्याची कुणालाही संधी दिली नसल्यामुळं आज सध्या कवठेमहांकाळमध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. त्या बेरोजगारीला व लोकप्रतिनिधीच्या अकार्यक्षमपणाला कंटाळून आम्ही आज अजितदादा पवार गट यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात फार मोठा गट तालुक्यातील हा लवकरात लवकरच ह्या आमच्यात सामील होणार आहे. व बाकीचं सांगायचं म्हणजे 2024 नंतर कवठेमहांकाळ तालुक्याला वाली कोण हा पडलेला फार मोठा प्रश्न आमच्या पुढं आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातील एक चांगले नेतृत्व हुडकून त्याच्या पाठीशी ठाम राहण्यासाठी व येणाऱ्या भविष्यकाळात जिल्हा परिषद, पंचायत समिती आगामी निवडणुका स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही अजितदादा पवार यांच्या नेतृत्व मान्य केलेलं आहे. अजित पवार साहेबांचं नेतृत्व हे भविष्यात बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देणारं नेतृत्व आहे व सकाळी 6 वाजल्यापासून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव तळमळीनं काम करणारा महाराष्ट्राचा नव्हे राष्ट्रीय नेता म्हणून लोक आज अजितदादा पवार यांच्याकडे बघत आहेत. भविष्यात कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासासाठी आम्ही आज अजितदादा पवार गट यांच्यात सामील झालेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.